नमस्कार मंडळी, आज आहे दसरा आणि त्यानिमित्तानं बनवते पुरणपोळी. अधूनमधून कमेंट्स येत असतात की पूनम, प्रत्येक सणाला तू पुरणपोळी बनवत असतेस, एखादा दुसरा पदार्थसुद्धा बनवत जा, श्रीखंड वगैरे, बासुंदी. पण काय सांगू, मला आवडते पुरणपोळी, नवऱ्याला आवडते आणि आजकाल पूर्वालासुद्धा खूप आवडायला लागली आहे. त्यामुळं सणावाराला हमखास मी पुरणपोळी बनवत असते आणि तो चान्स मी सोडत नाही. तर एक ग्लास डाळ घातली होती, म्हणजे माझ्याकडे पाण्याचा एक छोटा ग्लास आहे आणि त्यामध्ये 10 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. आता आम्ही लंचलाही खाऊ आणि डिनरलासुद्धा. संध्याकाळचा स्वयंपाक आत्ताच बनला आहे असं म्हणू शकताय, कारण आज खूप म्हणजे खूप बिझी डे आहे. पटापट मला स्वयंपाक आवरून डान्स प्रॅक्टिसला जायचं आहे, त्यानंतर घरी येऊन लंच करून पूर्वाला घेऊन ज्वेलरी शॉपमध्ये सुद्धा जायचं आहे. ओंकार पुरणपोळी खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी 2 चपात्या बनवलेल्या आहेत. आणि संध्याकाळी बिलकुल मला किचनमध्ये यायला वेळ नाही आहे, स्वयंपाक करायला वेळ नाही आहे. दसऱ्यानिमित्त काय स्वयंपाक बनवला आहे ते दाखवते. पुरणपोळी आहे, आता सगळ्यांना पाठच झाला असेल माझा पुरणपोळीचा स्वयंपाक. त्याच्यानंतर पुरणाची छान अशी झणझणीत आमटी, आहा मला खूप आवडते. 2 दिवस अगदी भात आणि आमटी खात असते. त्याच्यानंतर कुकरमध्ये डाळ भात आहे, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी आहे सिंपल, ह्याच्यामध्ये हिरवे वाटाणे वगैरे घातलेले नाही आहेत, गाजर पण नाही घातलेले, आणि पापड रंगीबेरंगी तळून ठेवलेले आहेत. घरचं आपलं तूप नेहमी मी बनवत असते, 15 दिवसातून 20 दिवसातून एकदा. आणि पुरणपोळी आहे म्हटल्यानंतर दूध हवंच नाही का. चला तर असा आहे माझा आजचा हा स्वयंपाक. 11 वाजलेले आहेत आणि आता मला पळावं लागतंय डान्स प्रॅक्टिससाठी. आजचं हे डान्स प्रॅक्टिस शेवटचं आहे, संध्याकाळी आमचा परफॉर्मन्स असणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी वेळेवर हजर राहा असं सांगितलेलं आहे. त्यामुळे मी पटकन पळते आणि सकाळी लवकरच 11 वाजता माझा असा स्वयंपाक रेडी झाला आहे. चला, आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरची सगळी कामं आवरून शॉपिंगला.
असले घाई घाई दमून जाणार. हा, इथनं गेल्यावर सगळं परत रेडी होऊन साडी नेसणार आहे आणि मग डान्स. ये घरचं आवरलं थोडं, त्यामुळे काही टेन्शन एवढं नाही. हा, ओके. पूर्वाला ताप आलेला आहे, त्यामुळे सुट्टीला घेऊन चालले.
तर दसरा असल्यामुळं आज शॉपमध्ये गर्दी असणार आहे. माहीत नाही किती वेळ लागेल आणि किती व्हरायटी वगैरे पाहता येईल, ट्राय करता येईल. पहिल्यांदाच पूर्वासाठी एखादा दागिना मी घेते आहे. म्हणजे लहानपणापासून आत्तापर्यंत म्हणाल तर छोटं कानातलं वगैरे घेतलं होतं, प्रॉपर दागिना असा काही घेतला नव्हता. पण मागच्या वर्षी मी ठरवलं होतं की या वर्षी मात्र तिच्यासाठी एखादा दागिना करायचा म्हणून. आणि मागच्या वर्षी मी बिशी सुरू केली होती आणि ती मॅच्युअर झाली 15 दिवसापूर्वी. पण दसऱ्याची वाट बघत होती, म्हटलं चांगल्या दिवशी चांगल्या मुहूर्तावर तिला एखादा दागिना घ्यावा म्हणून आज इथं आलेले आहे. तिच्यासाठी दागिना घ्यायचा म्हटल्यानंतर तिला घेऊन आली आहे. तिला म्हटलं तुला जे आवडतात ते साईडला ठेव आणि ट्राय कर, जो आवडेल तो आपण घेऊया.
तुला जे आवडेल ते घ्यायचंय बघ.
खूप वर आहे.
काय वर आहे?
Like it's like a choke.
मग तुला अजून खाली करायचं का वर करायचं?
खाली कर.
तर आणखीन एक हा नेकलेस आवडलेला आहे, तिला म्हणलं ट्राय कर. बारीक नाजूक डेलिकेट, तिला सूट होईल असं, ड्रेसवर वगैरे सुद्धा छान दिसेल असाच बघायचं आहे.
मोहन माळ आहे बाबा.
तर ही माळसुद्धा खूप सुंदर आहे. तीन पदरी आहे मोहनमाळ आणि तिलाही आवडली, मलाही आवडली. पण आम्ही असा विचार करतोय की ती जास्त ड्रेस घालणार सणावाराला, नाही का. साडीवरही छान दिसते, ड्रेसवर बघूया कशी दिसते या. तर ड्रेसवर फारशी छान दिसत नाही आहे मोहनमाळ, साडीवर प्लेन साडीवर छान दिसत होती.
हे
पातळ आहे का ह्याला? अंग लागते.
तीन लेअर ना पाहिजे. नाही, गुंतल्यासारखं झालंय बा, ते दिसतच नाही.
हा, नाही गुंतले.
असे असे पाहिजेत ना असे. हे बघा.
नाही, ते असंच आहे. निघलं निघलं ना?
पण मला मला समजलं तू काय म्हणतो.
हे आवडलं.
नाही नाही नाही, माझी एक पण ब्रा आता ह्याच्या वर येत नाही.
कशावर आहे?
माझं कॉलर बोन वर येत नाही.
1,93,000 म्हणजे 2 लाख पकडा राऊंड.
हम्म.
तर आम्ही खालच्या सेक्शनमध्ये आलो आहे. हा पूर्ण डायमंड सेक्शन आहे. पूर्वाला म्हणलं आली आहेस तर इथं डायमंडचे नेकलेस वगैरे कसे असतात किंवा दागिने ते सुद्धा तू बघून घे म्हणून. या वेळेला तर डायमंड वगैरे घेण्याचा काही प्लॅन नाही आहे, तरीसुद्धा ती फारशी येत नाही ना. आज आली होती ज्वेलरी शॉपमध्ये म्हणून म्हटलं की बघ कशा ज्वेलरी वगैरे असतात इथे, ते डिझाईन्स वगैरे. चला, आमची शॉपिंग झालेली आहे आणि वेळ कसा जातो हे कळत नाही. आता मात्र मला पळावं लागेल.
मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे दसरा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळपासून नेहमीप्रमाणे घाई होती खूप. काय काय मी सकाळपासून केलंय, घर स्वच्छ करणं, रांगोळी घालणं आणि पुरणपोळीचा स्वयंपाक सुद्धा. त्यानंतर पूर्वाला घेऊन गेली होती ज्वेलरी शॉपमध्ये आणि आता छान छान आवरलेला आहे. आज आहे आमचा म्हणजे डान्स परफॉर्मन्स, गुरुजी म्हणून आहे, दुर्गापूजा तिथं होईल आणि त्याच्यानंतर एक 2-3 परफॉर्मन्स आहेत, त्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट केलेला आहे. त्यानंतर सिंदूर खेळ असतो, आरती वगैरे सुद्धा होईल आणि त्यानंतर रावण दहन. तर मी आज बेंगॉली स्टाईलनं म्हणजे साडी नेसलेली आहे आणि असा आहे माझा लुक. ॲक्च्युली हे नाकातलं मला घालायचं आहे, पण म्हणजे असं आहे ना खूप दुखतंय, मग मी ऐन टायमाला घालणार आहे, माहीत नाही ते डान्स करताना निघणारच आहे. सो पाठीमागे टाकलंय, मगापासून घातलं होतं ना, दुखत होतं. सो कशी दिसतीये मी? <laughs> जे घागरा घालून झाला, त्याच्यानंतर आपली व्यवस्थित साडी काटापदराची घालून झाली आणि आज बंगाली लुक.
मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये असा बेंगॉली लुक केलेला आहे. अशी नोज रिंग असेल किंवा साडी नेसणं असेल, कशी दिसतीये माहीत नाही आहे.
असं हे नाकातलं पहिल्यांदाच घातलंय. थोडंसं मोठं आहे, थोडंसं दुखतंय, पण डान्स झाला की लगेच काढेन. मला खूप पेन व्हायला लागलंय. आणि असं एका डान्स पुरतं होतं म्हणून फारसं बघून आणलं नाही ना, त्यामुळं थोडंसं टोचतंय मला ते. येस, कशी दिसते. आणि हे काल रात्री मी हे पेंट केलं. <laughs> चला तिथेही आम्ही छान छान फोटो काढू. इथं पण फोटो छान येतील बघ. येतील म्हणलं, लाईट जाईल. छान आहे. तू पण लाल कुर्ता घालून ये का, नाही तर व्हाईट. आपले फोटो छान छान काढले असते. आपले सहसा खूप कमी फोटो असतात <laughs> मॅचिंगवाले.
नवरात्रीतले खूप छान छान व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करत आहेत आणि कमेंट्सही येत आहेत की पूनम तू खूप छान पद्धतीनं नवरात्री सेलिब्रेट करत आहेस म्हणून. फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर आम्ही खूप मजा मस्ती धमाल तर करतोयच आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना आनंदसुद्धा मिळतो. आणि अशा गोष्टींमुळे ना खूप साऱ्या लोकांची ओळख झालेली आहे, खूप छान छान मैत्रिणीसुद्धा बनलेल्या आहेत.
नाही आहे, उपवास आहे. कसं स्नॅक्स खतम हुआ का? आता आम्ही चाललेलो आहोत रावण दहन बघण्यासाठी. छान झाला ना? मजा आली, मजा आली, खूप छान वाटलं ऍक्च्युली.
खूप मस्त मजा आली.
आशा, आशा ये.
इथे इथे ना असं. अच्छा अच्छा, असं मागे आहे.
हा मिनी रावण. हा हा ना,
अपना ही सेल्फी आएगा, रावण नहीं आएगा उसमें.
हा ना. तर पाठीमागे रावण दहन आहे आणि आम्ही लांब थांबलोय कारण एकदा पेटायला लागला ना सगळीकडं ते उडतात.
बनाओ वीडियो, मैं तब तक चिप्स लेती हूँ.
खा ले भाई, इसीलिए तो होल्ड किया है. किसको किसको भूख लगी है, जिसको समोसा नहीं मिला वो चिप्स खा ले. खा खा खा, चिप्स घे.
आमटी भात साथ में चिप्स लाना था ना, मजा आता है उसके साथ.
आमटी भात कालचं पुरणपोळी नाही का तुझी पुरणपोळी?
तर आमच्या कम्युनिटीमध्ये एकत्र येऊन या ठिकाणी असं रावण दहन केलं जातं. मुलांना दरवर्षी प्रश्न पडतो, जेव्हा जेव्हा रावण दहन ते पाहतात ना तेव्हा त्यांचा एकच प्रश्न असतो, त्यातल्या त्यात ओमकारचा, की असं रावणाला का बरं जाळलं जातं? तर त्याला वेगवेगळ्या गोष्टीतून आम्ही समजावून सांगतो. क्रूरपणे किंवा वाईट उद्देशानं कुणाला जाळलं जात नाही, हे एक सिम्बॉलिक आहे वाईट गोष्टींवर चांगल्या गोष्टींचा विजय. तर आपण आपल्या आयुष्यात नेहमी चांगल्या गोष्टी करत राहावं, इतरांना मदत करत राहावं आणि आपल्या मनात ज्या काही वाईट गोष्टी असतील ना त्या काढून टाकाव्यात आणि इतरांशी प्रेमानं वागावं. सो असं थोडक्यात आणि समजेल अशा भाषेत ओमकारला सांगितलेलं आहे. जसा जसा तो मोठा होईल तशा बऱ्याच गोष्टी त्याला समजत जातील.
रांगोळी दाखवली नाही इथं, अशी मी रांगोळी काढली होती. हे नवरात्रीचे 9 दिवस खूप खूप छान गेले, मजा मस्ती धमाल केली. आणि आज दसरा हा सुद्धा दिवस खूप भारी गेला, म्हणजे आम्ही खूप एन्जॉय केलं. आता म्हणाल तर मुलांना डिनर देते, उद्या त्यांची शाळा आहे आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, गुड नाईट.